shirdi नगरपरिषद निवडणूक 2025च्या तोंडावर महत्त्वाची राजकीय घडामोड घडली असून भारतीय जनता पार्टी महायुतीच्या सर्व उमेदवारांना मुस्लिम बांधवांनी जाहीर पाठिंबा दर्शविला आहे. या घोषणेमुळे निवडणूक समीकरणांमध्ये मोठे बदल घडण्याची चिन्हे स्पष्टपणे दिसू लागली आहेत. शहरातील विविध समाजघटकांशी संवाद साधत असताना महायुतीने सर्वसमावेशक विकास, पारदर्शक प्रशासन आणि शांततामय वातावरणाची हमी दिल्यानंतर मुस्लिम बांधवांनी महायुतीसोबत उभे राहण्याचा निर्णय घेतला. स्थानिक मुस्लिम समाजबांधवांनी सांगितले की गेल्या अनेक वर्षांपासून प्रभागातील प्रश्नांवर महायुतीचेच नेतृत्व सातत्याने काम करत आहे. रस्ते, पाणी, स्वच्छता, लाईट यांसारख्या मूलभूत सुविधांपासून शैक्षणिक आणि सामाजिक प्रश्नांपर्यंत महायुतीने दाखवलेली तत्परता आणि संवाद या निर्णयामागचे प्रमुख कारण असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. या पाठिंब्यामुळे महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचाराला मोठी गती मिळाली असून कार्यकर्त्यांमध्येही उत्साहाचे वातावरण आहे. shirdi नगर परिषदेत सर्वधर्मीय बांधव एकत्र येत असल्याचे चित्र या घोषणेमुळे अधिकच स्पष्ट झाले आहे. निवडणुकीत निर्णायक भूमिका बजावणाऱ्या मुस्लिम मतदारांनी दिलेला हा जाहीर पाठिंबा महायुतीसाठी मोठी ताकद ठरणार असून shirdi च्या राजकारणात ही घोषणा महत्त्वपूर्ण ठरली आहे.
जी सार्वत्रिक निवडणूक आज लागलेली आहे, या निमित्ताने मार्गदर्शन माननीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील युवकांचे प्रेरणास्थान आहे. सर्व shirdi शहरातील युवकांनी आज हे निश्चय केलेला आहे का येणाऱ्या काळ हा विकासाच्या दृष्टिकोनाने आणि shirdi शहराच्या भरभराटीने राहणार आहे. तर डॉक्टर सुजयदादा विखे पाटलांच्या मार्गदर्शनाखाली सर्वच युवक या ठिकाणी जे उमेदवार महायुती सरकारचे आहे, महायुतीचे आहे, सर्वांनाच ते निवडून देणार आहे. त्यासाठी सर्वच युवक कटिबद्ध झालेले, एकजूट झालेले या ठिकाणी मी सांगतो. समाजाचा या ठिकाणी जाहीर पाठिंबा या ठिकाणी मी दर्शवतो.
तुम्ही जनतेला काय आव्हान करणार आहे?
डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली जे महायुतीचे उमेदवार उभे आहे त्यांना भरभराटीने मुस्लिम मतदान आम्ही जास्तीत जास्त लीड देऊ आणि या सगळे उमेदवारांना निवडून आणू.
महायुतीचे आमचे रवी तात्या व आमचे नगराध्यक्ष सौ परतताई व आमचे हे दीपक भाऊ आज या आमच्या मशिदीजवळ येऊन प्रत्येक मुतीस भाऊ हे आमच्या इथं मतदारासाठी आले आहेत. नामदार साहेबांनी आमच्या वार्डात खूप कामं केले आहेत. सर्वत्र विकास म्हणून आपण का समोरच्यांना मुद्दा नाही आहे का आम्ही कशावर मतदान मागावं? सर्वात प्रथम मुद्दाच नाही त्यांच्याकडे. shirdi सुरक्षिततेचा जो आपल्या सुजयदादा विखे साहेबांनी जो ध्यास घेतला तर shirdi सुरक्षित झाली पाहिजे. त्या ध्यासप्रमाणेच आजची shirdi आज सुरक्षित आहेत. आज आमचे हे भाऊ सर्व आम्हाला येऊन भेटतात आहे, आम्हाला येऊन म्हणताय की बा आम्हाला मतदान करा. आम्ही भरभरून सुजयदादा व नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांना भरभरून मतदान करणार आहात. याची काही काळजी करायची गरज नाही.
नहीं नहीं, तुम बोलो.
बोल.
आज shirdi नगर पंचायतचे जे इलेक्शन आहे, त्या संदर्भात नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाने जे इलेक्शन संदर्भात आज शुक्रवारचा दिवस आहे, आमचा समाज साहेबांबरोबर आणि दादांबरोबर आहे.
हाँ, बोलो. नहीं, बाहर हूँ मैं अभी, इलेक्शन के गड़बड़ में हूँ, बाहर हूँ. नहीं, अभी मैं बाहर हूँ, मेरे को टाइम लगेगा.
जयश्रीताई थोरात, रवींद्र भाऊ गोंदकर आणि दीपक भाऊ गोंदकर आणि अलकाताई गोतीस ह्या उमेदवार आमचे प्रभागामधले आहे. आम्ही सर्व समाज त्यांना बहुमताने निवडून देऊ, एवढीच सर्वांना शुभेच्छा आणि पुढच्या इलेक्शन संदर्भात निवडून येणारच हा आम्हाला आत्मविश्वास आहे.